नमस्कार पोरीनू, बरे आहे का? मी पण बरे. जय सद्गुरू. मी आज तुम्हाला तांदळाचे पापड करून दाखवणार आहे. चला आपण आता सुरुवात करूया. दोन दिवस तांदूळ भिजत घातले होते, तिसऱ्या दिवशी काढले. आता ही काढून सावलीला सुकवलेत चांगले केले आपण मिक्सरवर असं जरा गबरं गबरं. तर आता ह्याचे आपण पापड तयार करायचे वाफेवरचे. एक चमचा जिरं घेतले, थोडं चवीपुरतं मीठ घेतले, बारीक चिरून कोथिंबीर घेतल्या आणि हा शाबू घेतलाय. हा शाबू वरून एक एक असा टाकला का पापड छान सुंदर दिसतात. हे बघा पूर्ण एक वाटी मी पीठ घेतले. आता ही आप आपण भिजवूया हे पीठ. तर आपण आता हे पीठ भिजवूया. चला आपण आता ह्याच्यात मीठ टाकूया. तर ही चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता आपण ह्याच्यात पाणी घालूया. बघत बघत घालायचं, गाठी झाल्या नाही पाहिजे. आपण आता ही दहा मिनटं भिजवून ठेव भिजत ठेवूया. हे बघा पूर्ण पीठ आपलं किती छान भिजलंय. आता आपण थोडंसं याच्यात जिरं टाकूया चवीसाठी. बघा छान भिजलंय पीठ आपलं. आता आपण करायला सुरुवात करूया. बघा किती छान आता होते ते आपलं वाफेवरचं पापड. अशा पिलटीत ही शाबू मी कलरचं घेतले, जरा दोन कलर करून शाबू हे असं टाकलं नाही इतकं मस्त दिसतं, वरनं छान दिसतं. दोन कलर हळदीचा एक आणि हे एक केलाय कलर. हे बघा किती छान दिसतंय बघा. असं झाकण ठेवलं का नाही की छान वाफ येते त्याला आणि पापड पण छान होते ती. किती छान वाफेवरचं तेलात टाकलं की असं एकदम फुगतो दुप्पट तिप्पट. बघा आता कसं आपले पापड होत आहेत सगळे करून तुम्हाला दाखवते मी. पापड शिजला का बघूया. वा बघा पूर्ण किती छान शिजलाय पापड आपला. गार पाण्यात ठेवलाय मी, किती पांढरा शुभ्र झालाय बघा, किती छान दिसतोय बघा. आता गार पाण्यात ठेवला का नाही की लगेच सुटतो. असं आपण सुरीच्या टोकाने त्याला सोडवायचा. आणि आता बघा हा सुटला का नाही याला उन्हात ठेवायचा. बघा किती छान झालेत आपले वाफेवरचे पापड, पांढरे शुभ्र झालेत का नाही. चला आपण आता सगळे असेच करून घेऊया. हे बघा पुरीनू, मी सगळे पापड करून घेतलेत, आता उन्हात वाळत घातलेत. बघा कसे झालेत पापड छान वाफेवरचे. तुम्ही पण करा. ह्याला वाळवून एक डब्यात भरून ठेवलं का नाही एक वर्षभर काय होत नाही. आणि बा तळले का नाही की एकदम कुरकुरीत, जिभेवर ठेवलं की विरघळत असं होतंय बघा.
तुम्ही पूर्ण बिन कलरच्या पांढऱ्या केले तरी बी चालते, तुम्हाला आवडल्या तर अशा बी करू शकता. मी घरगुती कलर केला आहे शाबू, शाबू भिजवून त्याला कलर लावून वरून टाकले शाबू, दिसायला छान. तुम्ही पण करू शकता किंवा पांढरे शुभ्र बी तुम्ही करू शकता. थोडे सुकले का नाही वर अशी मांगली धरली की असे पालटे पलटे करायचे या, म्हणजे वाकडे तिकडे होत नाहीत. असं जरा सुकलं की पल पलटी करायची. हे बघा आपले पापड पलटीला आले, तर आता पलटी केली आपण, किती छान झाली बघा. अशी पलटी करायची जरा सुकले. उलटले नाहीत का नाही पूर्ण की वाकडे होते, वाकडे झाले की डब्यात भरा येत नाही. आता उलटले की सप्पे असे राहतात ना, मग एका एक भरता येते डब्यात. हे बघा पूर्ण आपण वाफेवरचे केलेले पापड किती छान झालेत बघा. वाळलेत आता, कुरकुरीत झालेत. चांगले वाळवले का नाही एक वर्षभर राहतात. कसे छान फुलतेत बघा, दुप्पट तिप्पट फुलतेत तेलात टाकले की. असे कसे मस्त दिसतात बघा. आता वाळवून झालेत, अशा वर्षभर डब्यात भरून ठेवले तर काय होत नाही ह्याला, छान राहते ते, वर्षभर तुम्ही खाऊ शकता. आता तुम्हाला हे पापड मी तळून दाखवणार, किती वाळलेत बघा, कुरकुरीत झालेत चांगले. बघा आपले तेल तापले, आता आपण पापड तळूया. बघा कसा फुललाय आपला पापड, दुप्पट तिप्पट फुगलाय का नाही, किती छान झालाय बघा. झाले आपले तळून घेऊया आपण हे सगळे आता. बघा पूर्ण तळ्यावर किती छान फुललेत पापड, छान झालेत का नाही. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या पूर्ण पापड खायला तळायले.